गेल्या वेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघात तब्बल 1,70,000 मतं घेणाऱ्या प्रकाश आंबेडकरांची 2 दिवसांपूर्वी सोलापूरच्या जय भवानी मैदानावर जाहीर सभा झाली. खरं तर ही सभा होती दुपारी 3 वाजता, मात्र इतर ठिकाणच्या सभा करत करत त्यांना यायला इथं उशीर लागला. सभा सुरू झाली संध्याकाळी उशिरा 7-7:15 वाजता आणि ती संपली 9-9:30 वाजता. तरीही हजारो कार्यकर्ते त्यांचे विचार ऐकण्यासाठी या मैदानात ताटकळत बसून होते, कारण या सभेला खूप मोठा इतिहास होता, खूप मोठी पार्श्वभूमी होती. मंडळी, सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत आता वेगळं ट्विस्ट निर्माण झालंय आणि त्या त्या ट्विस्टमध्ये आहेत प्रमुख भूमिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर. त्यामुळे 4 दिवसानंतर होणाऱ्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय वातावरण आहे सोलापुरात याचा शोध आपण आज घेणार आहोत लोकमतच्या रिजनल डायरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये. 2019 त्यावेळी काँग्रेस वर्सेस भाजप असाच मुकाबला होणार होता. 2014ला असाच झाला होता, सुशीलकुमार शिंदे विरोधात शरद बनसोडे. 2019लाही सुशीलकुमार शिंदे वर्सेस डॉक्टर जयसिद्धेश्वर असाच मुकाबला होणार होता. मात्र ऐनवेळी प्रकाश आंबेडकर यांनी अकोल्यातून येऊन सोलापुरात वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवारी अर्ज भरला. त्यांनी निवडणूक लढवली. ते दोन्हीकडे उभे होते, अकोला आणि इथं या ठिकाणी. जास्तीत जास्त वेळ देण्याचा त्यांनी प्रयत्न सोलापुरातही केला. निवडणूक लढवली, त्यांनी 1,70,000 मतं मिळवली. अपेक्षित नव्हती बाकीच्या पक्षाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना. आणि त्यावेळी 1,58,59,000 मतांनी भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर निवडून आले. अनेकांना असं म्हणजे ठाम अनेकांचं मत होतं की वंचितच्या या मतांमुळेच काँग्रेसचा पराभव झाला आणि भाजपचा विजय झाला. यावेळी मात्र काँग्रेसच्या नेत्यांनी खूप सावध पावलं उचलली. गेल्या वेळी जे जे फटके त्यांना बसले होते वेगवेगळ्या घटकांचे, वेगवेगळ्या पक्षांचे, त्या चुका यावेळी होऊ नयेत त्यासाठी त्यांनी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे नियोजन केलं. त्यातलंच एक नियोजन म्हणजे वंचितचे जे अधिकृत उमेदवार आहेत, प्रकाश आंबेडकरांनी मोठ्या विश्वासानं ज्यांना उमेदवारी दिली, ते राहुल गायकवाड शेवटच्या क्षणी जिल्हाधिकारी कार्यालयातून परस्पर कुणालाही न सांगता, विश्वासात न घेता त्यांनी उमेदवारी अर्ज मागं घेतला. त्यानंतर चळवळीतल्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली, कारण वंचितचा उमेदवारच नव्हता. हे भाजपच्या नेत्यांनी केलं का काँग्रेसच्या नेत्यांनी केलं यावरही वाद निर्माण झाला. मात्र राहुल गांधींची जेव्हा सभा झाली सोलापुरात, त्यावेळी त्या स्टेजवर अकस्मातपणे वंचितचे जे माघार घेतलेले उमेदवार आहेत राहुल गायकवाड, त्या काँग्रेसच्या स्टेजवर दिसताच मग मात्र वंचितच्या कार्यकर्त्यांमध्ये वेगळी चर्चा सुरू झाली. आपला उमेदवार पळवला गेला अशा पद्धतीच्या पोस्ट फिरू लागल्या. परिवर्तनवादी चळवळीतल्या कार्यकर्त्यांमध्ये खदखद निर्माण झाली. ती ओळखून प्रकाश आंबेडकरांनी आतिश बनसोडे या अपक्ष उमेदवारांना पुरस्कृत केलं आणि वंचिततर्फे त्यांना पाठिंबा दिला. वंचितच्या या घोषणेनंतर अनेकांची उत्सुकता ताणली गेली. कोण आहे आतिश बनसोडे याचं सर्च सुरू झालं. आतिश बनसोडे परिवर्तनवादी चळवळीतला हा कार्यकर्ता गेल्या वेळी म्हणजे 2019ला आमदारकीच्या इलेक्शनला, विधानसभा इलेक्शनमध्ये शहर उत्तरमधून त्यांनी MIM तर्फे ही निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना 5300 जवळपास मतं पडली होती आणि त्यावेळी उत्तरमध्ये भाजपचे जे आमदार आहेत विजयकुमार देशमुख पुन्हा एकदा मताधिकारी निवडून आले. ते 2 नंबरची जी मतं आहेत, सर्वाधिक मतं 2 नंबरची, ती वंचितच्या आनंद चंदेशिवे यांना पडली होती. जवळपास 23,000 ती मतं होती आणि 5300 मतं MIMच्या या आतिश बनसोडेंना पडली होती. तेच ते आता आतिश बनसोडे वंचितचा पाठिंबा म्हणजे वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत आता सोलापूर लोकसभेला उभारले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसनं वंचितचा उमेदवार पळवला असा आरोप होत असताना दुसरीकडं MIMनं उमेदवारी जाहीर केली नाही, या ठिकाणी उमेदवारच दिला नाही. संविधान वाचवण्याच्या मुद्द्यावर त्यांनी नाव न घेता अप्रत्यक्षपणे न कळतपणे त्यांनी काँग्रेसलाच पाठिंबा दिला हे सोलापूरकरांच्या लक्षात आलं. त्या पद्धतीनं त्याची नियोजनाची आखणी सुरू झाली होती. मात्र आता आंबेडकरांनी अकस्मातपणे बनसोडे यांना पुरस्कृत उमेदवारी दिली आणि त्यांच्यासाठी खास सभाही घेतली. या सभेत आंबेडकर काय बोलणार, कुणाला टार्गेट करणार याची उत्सुकता होती. ते काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना टार्गेट करणार का भाजपच्या राम सातपुते यांना रडारवर घेणार, हेही उत्सुकतेचं ठरलं होतं. मात्र आंबेडकरांनी आपल्या भाषणात दोघांवरही टीका केली, भाजपवरही केली आणि काँग्रेसवर केली. मात्र ही टीका करत असताना त्यांची स्ट्रॅटेजी वेगळ्या पद्धतीची होती. भाजपवर टीका करत असताना त्यांनी राष्ट्रीय पातळीवरचे जे नेते आहेत, मोदी असतील किंवा बाकीच्या नेत्यांच्या विचारसरणीवर, बदलत्या भूमिकेवर, भाजपच्या भ्रष्टाचारावर आरोप केला. काँग्रेसवर टीका करताना स्थानिक नेत्यांचाही उल्लेख केला. येथील स्थानिक नेते लोकसभा निवडणुकीनंतर कदाचित भाजपमध्ये जाऊ शकतात असा बॉम्बही त्यांनी यावेळी टाकला. आपल्या सभेत आंबेडकर नेमके काय म्हणाले हे आपण एकदा पाहायला पाहिजे. आंबेडकर म्हणाले की सध्या भाजपच्या कार्यकाळात भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणाचे पुरावे समोर आले आहेत आणि ते पुरावे आहेत. मात्र असे असतानाही काँग्रेसवाले कुठल्या बिळात बसले आहेत कुणास ठाऊक. याचा अर्थ काँग्रेसमध्ये भाजपला अंगावर घेण्याची हिंमत नाही, अशा स्पष्ट भाषेमध्ये प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसची भूमिका अशी आहे हे उघड केलं आणि भाजप कसं भ्रष्टाचारी आहे हेही त्यांनी सांगितलं. बार्शीच्या सभेतही त्यांनी भाजपवर टीका केली, त्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार नाहीये, त्यामुळे त्यांनी पूर्णपणे जो त्यांचा जो हल्लाबोल होता भाजपवर होता. बार्शी हे धाराशिव च्या म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये येतं, त्या ठिकाणी त्यांचे ते उमेदवार जे आहेत आंधळकर, त्यासाठी त्यांची तिथं सभा होती. सोलापुरात मात्र त्यांनी काँग्रेसचाही उल्लेख केला, भाजपचाही उल्लेख केला. मंडळी, मतांचं जे ध्रुवीकरण सोलापूर लोकसभा मतदारसंघात शेवटच्या 3-4 दिवसात झपाट्यानं होऊ लागलं आहे. एक सोशल इंजिनिअरिंग असा एक सभ्य सोजवळ शब्द नेते वापरतात. सोशल आपल्या सोशल इंजिनिअरिंग म्हणजे थोडक्यात सामाजिक ध्रुवीकरण, समाजांची वाटणी, हा माझा समाज, हा तुझा समाज, ही मतं या समाजाची त्याला, त्या समाजाची मतं याला, याला सोशल इंजिनिअरिंग असं म्हणतात. वंचितचा उमेदवार बाजूला सारून आणि MIM न उमेदवारी न देऊन खूप मोठी एक निम्मा आपण विजय हासिल केला आहे अशा आविर्भावात काँग्रेसचे कार्यकर्ते होते. मात्र अलीकडच्या गेल्या काही दिवसामध्ये योगी आदित्यनाथांची सभा असेल किंवा आता ते राजा सिंग येणार असतील किंवा बाकीचे 2-3 आक्रमक नेते भाजपकडून आणले जात आहेत, या सर्व पार्श्वभूमीवर सोलापुरात झपाट्यानं सामाजिक ध्रुवीकरणाची जी काही परिस्थिती आहे बदलू लागली आहे. अशामध्ये बनसोडेंची उमेदवारी काय भूमिका घेते, वंचित बहुजन आघाडी किती मतं घेतात, त्यावर सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा निकाल कदाचित ठरवू शकतो. जसं सोलापूर लोकसभेला 2019ला ज्या पद्धतीनं झालं होतं त्या पद्धतीनं होऊ शकतं का, अशी सध्या आता चर्चा सुरू झालेली आहे. मंडळी, जे भाजप आणि काँग्रेस आमने सामने होईल असं जे वाटत होतं तसं ते होणार नाही हे आता लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे भाजपनं सुद्धा शेवटच्या काळामध्ये जोर चांगला लावलाय. सुरुवातीला भाजपचे 2 खासदार निष्क्रिय आहेत आणि परका उमेदवार आहे, या 2 पॉइंटवर ज्या पद्धतीनं आक्रमक काँग्रेसनं भूमिका घेतली होती, मात्र भाजपच्या नेत्यांनी एक एक कार्यकर्ता एक एक नेता फोडून स्वतःसोबत आणण्याची जी खेळी चालू केली आहे. आता या पुढच्या 2-3 दिवसामध्ये विनोद तावडे सोलापुरात आहेत, नितीन गडकरी यांची सभा ठेवण्यात आली आहे, त्यानंतर 5 तारखेला देवेंद्र फडणवीस सोलापुरी मुक्कामी आहेत.
भाजप नेत्यांची एवढी मोठी फौज आज पण कधी सोलापुरात पाहायला मिळाली होती, पहिल्या निवडणुकी आपल्याला पाहायला मिळते. वरिष्ठ नेत्यांनी खूप मोठं असं कॉन्सन्ट्रेशन या ठिकाणी केलंय. विदर्भातले 2 आमदार भाजपचे गेल्या 5 ते 6 दिवसापासून इथं तळ ठोकून आहेत. निरीक्षक म्हणून त्यांचं काम चालू आहे. इथं कुठं आपण कमी पडतोय, काय काय प्रॉब्लेम आहेत, एक सूत्रीपणा अजून नाहीये किंवा एकमुखी नेतृत्वाची गरज होती, या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्या वरिष्ठांना पोहोचवल्यात आणि त्या पद्धतीनं चुका दुरुस्त करून कशा पद्धतीनं या ठिकाणी काम करता येईल यावरही कॉन्सन्ट्रेशन या भाजपने केलेलं आहे. काँग्रेसमध्ये सध्या एक फायदा असा आहे की गेल्या 2 निवडणुकीला 14, 19 किंवा 9ला असतील, सुशीलकुमार शिंदे स्वतःच उमेदवार असायचे, स्वतःच फायनान्सर असायचे, स्वतःच पाठीमागे राहून सगळ्या कार्यकर्त्यांना जोडण्याचं काम करायचे. एकच माणूस एवढ्या सगळ्या कामगिरी करू शकत नव्हता. मात्र यावेळी आता उमेदवार त्यांच्या कन्या आहेत प्रणितीताई, आणि आता जनवात्सल्य बंगल्यापासून सुशीलकुमार शिंदे शांतपणे कुणाला जोडायचं, कुणाला फोडायचं, कुणाला कसं कशा पद्धतीनं ताकद द्यायची याचं खूप चांगलं नियोजन ते करू लागले आहेत. त्यामुळे काँग्रेसमध्ये पण एक सुसूत्रता आली आहे असं सांगितलं जात आहे. एकीकडे भाजप नेत्यांची फौज, दुसरीकडे सुशीलकुमार शिंदेचं नियोजन, या दोन संघर्षामध्ये आता प्रकाश आंबेडकरांची बहुजन वंचित काय नेमकी कशा पद्धतीनं प्रचारामध्ये गती आणणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. नेमकं काय होईल हे आपल्याला 7 मेच्या मतदानात आणि 4 जूनच्या निकालात स्पष्ट होणार आहेच. तोपर्यंत आपण चर्चा करत राहू, संवाद साधत राहू. नमस्कार, धन्यवाद.